youth Maharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.
ताज्या बातम्या, मनोरंजन आणि व्हायरल बातम्यांसाठी यूथ महाराष्ट्र न्यूज चॅनल आजच सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्षाच्या रायगड जिल्हा सरचिटणीस सौ तेजस्विनी जगदीश घरत यांचा वाढदिवस मंगळवार दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी साजरा करण्यात आला. या वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळ्याचे आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे आयोजन तेजस्विनी महिला मंडळ खारघर आणि वॉकिंग रॉक्स मित्रमंडळ खारघर यांच्या वतीने करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शेतकरी कामगार पक्षाचे विविध मान्यवर कार्यकर्ते व विविध क्षेत्रातील मान्यवर, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तेजस्विनीताई जगदीश घरत यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत आरोग्य शिबिराचेही आयोजन करण्यात आलं होतं. यामध्ये रक्तदाब, ECG, CBC चाचणी, मोफत डोळे तपासणी, चष्मा वाटप यांचा समावेश करण्यात आला होता. हे आरोग्य शिबिर मेडिकल हॉस्पिटल यांच्या वतीने करण्यात आलं होतं.
जिल्हा सरचिटणीस तेजस्वी जगदीश घरत यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यासाठी या ठिकाणी एकत्र आलेलो आहोत. या सोहळ्यामध्ये उपस्थित असलेले सर्वच मान्यवर सहकारी, खारघर आणि या परिसरातील पनवेल तालुक्यातील सारे कार्यकर्ते, हितचिंतक, मित्रमंडळी, वाढदिवसाच्या या सोहळ्यामध्ये आपणा साऱ्यांच्याच वतीनं तेजस्वी घरत यांना मी मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि या शुभेच्छा देत असतानाच वाढदिवसाच्या औचित्य साधत त्यांनी आरोग्य शिबिर आयोजित केलं, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन मी करतो. शेतकरी कामगार पक्षाची एक शिकवण आहे की आपला कुठलाही उपक्रम, कुठलाही कार्यक्रम हा सर्वसामान्यांसाठी उपयुक्त असला पाहिजे. त्या पठडीतला हा आरोग्य शिबिराच्या माध्यमातून चालणारा सोहळा आहे आणि त्यामुळे मनापासून त्यांचं अभिनंदन करतो. गेले जवळपास 27-28 वर्ष माननीय विवेकानंद पाटील साहेबांचा वाढदिवस हा शेतकरी कामगार पक्षाचे सारे कार्यकर्ते अशाच पद्धतीच्या सामाजिक उपयुक्त असणाऱ्या उपक्रमाने साजरे करतात. माझ्या वाढदिवसाचा सोहळा देखील शेतकरी कामगार पक्षातील माझे सारे सहकारी अशाच पद्धतीचे विविध सामाजिक उपक्रम साजरे करून करत असतात. त्यामुळे पक्षाच्या या परंपरेला छेद न देता ही परंपरा तेजस्वी घरत आणि जगदीश घरत यांनी पाळली, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. एक अतिशय चांगल्या पद्धतीने काम करणारी होतकरू कार्यकर्ती तेजस्वीच्या रूपाने या ठिकाणी कार्यरत आहे. मी तिला मनापासून तिच्या साऱ्या उपक्रमांमध्ये आणि तिच्या साऱ्या कार्यक्रमांसाठी, साऱ्या राजकीय वाटचालीसाठी, सामाजिक वाटचालीसाठी मनापासूनच्या शुभेच्छा पुनश्च एक वार देतो आणि थांबतो. धन्यवाद.
आपण पाहिलं असेल ते आज आरक्षण झालं, काल नाही, आजच सकाळी 11 वाजता झालं आणि मागच्या प्रभाग रचनेप्रमाणे जवळपास तसेच उमेदवार आलेले आहेत. आणि आज महाविकास आघाडी म्हणून आम्ही सगळे एक संघ आहोत, एका वाक्यावर येऊन ठेपलेलो आहोत. तिकिटांच्या बाबतीत मागे पुढे होऊन सगळे मागे आपल्याला सांगितलंय का आता आम्हाला ही महापालिका जिंकून लोकांचे जे प्रलंबित प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आता आम्हाला जनतेसमोर जाऊन भाजपाचा जो बुरखा आहे खोटा, तो लोकांसमोर त्यांना आणून दाखवून फाडायचा आहे. मालमत्ता कर असेल, पाणी असेल, खराब रस्ते, घनकचरा, प्रदूषण, या सगळ्या प्रयत्नामध्ये अवजड वाहनांचे पार्किंग असेल, या सगळ्यामध्ये भाजपा आज अपयशी ठरलेले आहे. 4 टर्म आमदार असताना देखील या पनवेलकरांना पुरेसं पाणी देऊ शकत नाही. सकाळी किंवा संध्याकाळी आपण मॉर्निंग वॉकला किंवा घराच्या बाहेर पडलो तर दुर्गंधी असह्य होते. तर असे अनेक प्रश्न आहेत. रोजगाराच्या पासून ज्या पद्धतीनं महागाई आणि इथे कुठेतरी निवडणुका आल्या का भारत पाकिस्तान हिंदू मुस्लिम याच्या पलीकडे यांचा अजेंडा नाही, म्हणून येणारी ही महापालिका ही लोकांची महापालिका आणि लोकांना अभिप्रेत असलेली तिथले लोकप्रतिनिधी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून देणार. असेल बाळाराम पाटील साहेबांनी 85,000 दुबार मतं, राहुलजींनी सर्वप्रथम देशामध्ये वोट चोर गद्दी छोड हा विषय घेतला, त्याच्यानंतर हायड्रोजन बॉम्ब काही 2 दिवसापूर्वी फोडलाय. म्हणजे एका एका घरामध्ये कुठे 223, कुठे 70, कुठे 50, कुठे 12, 7, काही घरांच्या याच्यामध्ये सुलभ शौचालय, माणसं र र ह ह ह अशा पद्धतीनं हे निवडणूक आयोगाला भाजपवाले पाठीशी घालतात. आपण सर्वसामान्यांनी जर निवडणूक आयोगाला प्रश्न केला तर भाजपचे दस्तुरखुद्द मुख्यमंत्री, सगळे मंत्री, नेते हे तिथे बाईट द्यायला येतात. म्हणजे हे निवडणूक आयोगाने ठेवलेल्या भाड्याने आता चाकर ठेवलेलं का अशी प्रतिक्रिया लोकांमधून यायला लागली. ते खरोखर म्हणजे तेजस्विनी ताईंच्या बाबतीत बोलायचं झालं तर सतत ऍक्टिव्ह लोकांमध्ये काम करणारी ही महिला पदाधिकारी आहे. माझी तर शेतकरी कामगार पक्षाच्या श्रेष्ठ नेतृत्वाला विनंती असेल की अशा ज्या महिला आहेत ते लोकांमध्ये काम करतात, यांचं तिकीट आज वाढदिवसा दिवशीच फायनल व्हायला हवं होतं. आणि खरोखर जर मला संधी दिली असती तर इथे माईकमध्ये त्यांच्या नावाची घोषणा केली असती. बाकीचे 3 उमेदवार आपण वाटाघाटीमध्ये निवडले असते, परंतु अशा कार्यकर्त्याचा सन्मान हा वाढदिवसा दिवशी होणं हे निश्चित आहे.
प्रथम माननीय आमदार बालराम पाटील साहेब यांचं खरोखर आभार मानतो की आज त्यांनी वेळेत वेळ काढून आमच्या या छोट्याशा कार्यक्रमाला उपस्थित केली. आणि तदनंतर माझी पत्नी तेजस्वी आज तिचा वाढदिवस, तिला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि तिच्या हातून चांगलं कार्य व्हावं, समाजकार्य व्हावं ही साईचरणी प्रार्थना करतो. आज भावी नगरसेवक ज्या लोकांनी सांगितलं त्यांच्या मनात होतं की आज आमची जी समाजसेवेच्या माध्यमातून राजकारण आहे, पण समाजकारणाच्या माध्यमातून आम्ही कामं करतो, समाजापुढे कामं आमची घेऊन जातो. त्या अनुषंगाने त्यांनी सांगितलं असेल की बाबा त्यांच्याकडून चांगले काम होत आहेत, हे लोक चांगले काम करतात, समाजाची संलग्न वागत आहेत. त्या दृष्टिकोनातून त्यांनी प्रेम व्यक्त केलं की ही अशी जर माणसं राजकारणात, चांगली माणसं राजकारणात आली तर दूषित राजकारण बाजूला होऊन चांगलं राजकारण होईल आणि चांगलं भारत, चांगलं आपलं पनवेल महानगरपालिका, चांगलं महाराष्ट्र घडेल.
पहिले मी सर्वांचे मनापासून आभार मानते की आज वाढदिवसाला मोठ्या संख्येने सगळेजण उपस्थित राहिलेले आहेत. असंच आशीर्वाद आणि असंच प्रेम असं कायम राहू देत हीच मी सदिच्छा मानते. ऍक्च्युली हा ट्विस्टच आहे माझ्यासाठी सुद्धा की माझ्या आधीच पब्लिकने आणि पक्षाच्या आधीच काही नागरिकांनी भावी नगरसेविकेचे बॅनर्स लावलेले आहेत आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. यांचं मी सगळ्यांचं खूप मनापासून आभार मानते की त्यांनी कौल दिलेला आहे, तो मला फक्त मान्य करायचा. आता ते पक्षाच्या हातात आहे, पण त्यांची इच्छा आहे की आम्ही उमेदवारी घ्यावी आणि जिंकून यावं. हे त्यांचं प्रेम आहे जे त्यांनी व्यक्त केलेलं आहे. पण आरोग्य शिबिर घेतलं होतं, ज्यात डोळे तपासणी आणि हेल्थ चेकअप कॅम्प होता आणि बाकी तर आपले कार्यक्रम चालूच होते. भविष्यात पुढची वाटचाल ही आता निवडणुकीच्या नंतरच सुरुवात होणार आहे. आता खरी सुरुवात झालेली आहे आणि यशाचं पाऊल पुढे सरकवत सरकवत आपल्याला जायचं आहे.
नमस्कार, मी सोनिया सोहता, खारघर महिला काँग्रेस अध्यक्ष. मी आता हे जे सोहळा बघितलाय त्याच्यामध्ये मला हे तर कळलं आहे की जे भव्य कार्यक्रम झाला आहे तर आमचे वॉर्ड नंबर 4चे नगरसेवक तर घोषित आम्ही आताच करतोय आहे त्यांना. भावी नगरसेवक नाही, आमचे तर आताच नगरसेवक झाले आहे ते. ते आजचा जो कार्यक्रम झालाय ते खूपच चांगलं झालाय कार्यक्रम. आणि हे कार्यक्रमातून हे माहिती पडत आहे की म्हणजे तेजस्वी मॅडमचं काम किती छान आहे आणि किती काम ते करतात. एवढे लोक त्यांना येतात आणि त्यांना ते लोकांनी एक वाढदिवसाच्या शुभेच्छा दिले. आणि जेवढे ज्येष्ठ नागरिक होते एवढे ज्येष्ठ नागरिक मी तर म्हणजे दुसऱ्या कार्यक्रमामध्ये एवढे बघितले नाही कधी, जेवढे यांच्या आले होते. कारण सगळे पार्टीचे पण सर्व पार्टीचे लोक आते आणि सर्व पार्टीचे लोकांचं समर्थन मी बघितलंय की तेजस्वी मॅडम बरोबर आहे आणि आमचा तर आहेच.
youthmaharashtra, महाराष्ट्राचा बुलंद आवाज.